तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मी अशी कम म्हातारे म्हणून दिसायला लागले, मला काही का नाही, त्यात पिंपल्स आले माहितीच होती माझी. पिंपल्स आहेत चेहऱ्यावरती, यात काही लपवायची गोष्टच नाही आहे. तर चला, आज मी लय खुश आहे. तुम्हाला तर सकाळी दोन दोन गुड न्यूज, सकाळी एक गुड न्यूज सांगितली, आता ही दुसरी गुड न्यूज आहे. बापरे, ही गुड न्यूज, ती तर गुड न्यूज तर लयच भारी, ही पण गुड न्यूज मला मनाला आनंद देणारी, एकदम छान. <laughs> तर चला, चहा चालला ह्याच बातीवर. आणि आता कसं क्लिअरिटी एकदम छान दिसते आणि माझे पिंपल्स पण दिसायला लागले. असो, चेहऱ्यावर आहेत पिंपल्स, यात काही विशेषच नाही.
मम्मी, हे लोड करून दे.
तर गुड न्यूज, दुसरी गुड न्यूज तयार तयारीसाठी तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय. आनंदी आनंदीकडे मला दोन खुशी होत्या. मला पहिली खुशी म्हणजे मला असं असतं की ते मला हा एखादी गोष्ट हा पाहिजे घ्यायची, तर मी नाही विचार करत. ह्यांना पण हे केलं मी, नाही मला पाहिजेलच. आणि ह्यांचं पण असं नसतं, ते लगेच मला पूर्ण करते, ते माझ्या सोप म्हणजे ते करते लगेच, हा चल ठीक आहे तुला घ्यायचं आहे, चल बाबा चल. तर चला, होय हो, दाखवा ना आता तुमच्याच हाताने दाखवा तो बॉक्स, बॉक्स दाखवा तो बॉक्स. सगळे म्हणत होते मोबाईलला क्लिअरिटी दिसना, क्लिअरिटी दिसना, रुपाली मोबाईल बदल बदल बदल. फायनली मी मोबाईल बदललेला आहे आणि नवीन मोबाईल घेतला आहे आज. तर आज एवढी खुश आहे, आनंदी आहे. दोन दोन गुड न्यूज मला भेटलेले आहेत आणि नवीन मोबाईल मी असा घेतलाय, सगळा डाटा मी याच्यात घेतलाय आणि असा आहे नवीन मोबाईल. आता याच्यातून तुम्हाला उलटा दिसतोय, तर फ्रंट कॅमेरा बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते. तर आहे आता बॅक कॅमेरा नको, आता डायरेक्ट शूटिंग व्हिडिओ पोस्ट करते. एडिटिंगच्या माध्यमात एडिटिंगच्या भानगडीत पडत नाही. तर आहे
मम्मा, व्हिडिओ पोस्ट झाला.
हा हा बघा, ओप्पो एफ ट्वेंटी नाईन. तर भाऊ बोलला होता हा मोबाईल घ्या, वॉटरप्रूफ मोबाईल आहे आणि एकदम भारी क्वालिटीचा भेटलाय आणि एकदम छान मोबाईल आहे. आणि ह्यांना पण आवडला. आणि हा जरा मी वेगळा कलर घेतलाय बरं का, ब्राऊन घेतलाय, ब्राऊनच आहे ना तो घेतलाय. आणि ब्ल्यू पण होते त्याच्यात, पण म्हटलं ब्ल्यू नको, दोन मी ब्ल्यू वापरलेत, म्हटलं दोन नको, आता ह्यावेळेस जरा वेगळ्या कलरचा घेऊ. आता मी कशी दिसते दिसते म्हणजे पिंपल्सचा चेहरा आहे असं नाही, पण क्लिअर कसं दिसते, व्हिडिओची क्लिअरिटी कशी आहे नक्की सांगा मला. आता छान छान व्हिडिओ रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करत राहीन मी. त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हते पोस्ट करत, काहीच नव्हतं काहीच नव्हते करत, कारण क्लिअरिटी अजिबातच सगळी मोबाईलची क्लिअरिटी गेली होती.
मम्मी, पाणी. मम्मी, पाणी.
तुम्ही माझ्या बघितले असेल जुने व्हिडिओ, पूर्णपणे गेली होती क्लिअरिटी. तर आता चांगलं गेले ते मी म्हाताऱ्यासारखं चपटं दिसायला लागले. जाऊ द्या, काय करता नाही.
तर आता सगळं किचन बिचन तुम्हाला पसारा दिसतंय. जाऊ द्या, आता चहा पिते, यांना चहा देते. खरंच मी लय खुश लय. मला नवीन एखादी गोष्ट घ्यायची म्हटलं ना, मला मोबाईल खराब झाला, हा मला मोबाईल खराब झाला ना, मला असं वाटतं मी कधी नवीन मोबाईल घेईल, खरंच वाटतं. थांबा एक मिनटं. तर चला ह्यांना चहा देते आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, म्हणजे डेंजर गोष्ट आहे ही गोष्ट. धरा चहा घ्या. हा तर तुम्हाला सांगते, हे आम्ही मोबाईल घेतला पण खरंच अचानकच म्हणजे घ्यायचा होताच, मला चाललं होतं, पण हे सध्या तुम्हाला एवढं टेन्शन आहे, सध्या तुम्हाला माहिती किती टेन्शन चालू आहे, काय काय चाललंय, आणि त्यात मी असा मोबाईल घेतला. खरंच ह्यांनी तर मला अशी बडबड केली प्रमाणाच्या बाहेर की तुला आत्ताच मोबाईल घ्यायचा का, एवढं घराचं काय चाललंय, असं तसं लय सुनवलं मला. आणि मी ह्या कानाने ऐकलं त्या कानाने, कारण मोबाईल जर मी याच्यातून मला दोन पैसे येते तर मला मोबाईलची क्लिअरिटी चांगली पाहिजे का नाही, कारण तुम्हाला पण बघायला पण असं कसं तरी वाटत असेल, अरे काही दिसत नाही, काही दिसत नाही, त्याच्यामुळं बघणाऱ्याला पण हे वाटत असेल, व्हिडिओ काढणार काढणाऱ्याला पण तसंच. तर मग मी म्हटलं आपल्याला याच्यातून पैसे देत म्हटलं आपल्याला चांगला मोबाईल घेणं खूप गरजेचं आहे. तर तो विचार करून मी पैसे हे केलेले आहेत, नाहीतर माझं उद्देश जर मी व्हिडिओ वगैरे काढत नसते ना तर मी मोबाईल नसता घेतला. खास आता व्हिडिओचे कंटेंट भेटणार आहेत आणि त्याच्यामुळं मग म्हटलं नको मोबाईल घ्यावाच लागन, आपल्याला त्याच्यातून दोन पैसे येतात म्हटलं आपल्याला व्हिडिओ मोबाईल घेणं.
मम्मी पोट दुखते, मेरे को पोट दुखलाय.
हां हां चला, तर मोबाईल घेणं खूप गरजेचं होतं. तर असो, कारण ह्यांचं काय असतं, ते बोलते तू दोन वर्षालाच मोबाईल घेते, दोन वर्षाला. आणि ताईंचं तुम्हाला खरं सांगू का, ताईंनी आम्ही अनुरुद्ध आर्केटमध्ये घेतला होता तेव्हा तर तोच मोबाईल तो अजून वापरतात. तर त्याच्यावर माझे दोन मोबाईल झाले, ताईंच्या नंतर माझे दोन मोबाईल झाले, खरंच झाले. तर त्यांना ते वाटतं की त्या किती जपून वापरतात, तू अशी का नवीन, त्यांना तेवढंच गोष्टीचं वाईट वाटतं. तर काय झालं, आम्ही ज्या मोबाईलमध्ये दुकानात मोबाईल घेतला होता ना तो आधीचा,
मम्मा मम्मी पोट दुखतंय.
हा हा आधीचा मोबाईल जो घेतला होता ना तो काय झालता, आम्हाला हे केलं म्हटलं आठ एम्पायर कॅमेरा होता, तर आम्हाला कसं व्हिडिओ काढते म्हटलं जास्त क्लिअरिटीचा मोबाईल पाहिजे, हा हा जास्त क्लिअरिटीचा मोबाईल पाहिजेला असतोय.
मम्मी आता बघ.
आणि त्याच्यामुळे आम्हाला आठ एम्पायरचाच तो कॅमेरा दिलता मोबाईल, आणि तो पूर्णपणे चुकीचा होता. आणि त्याच्यामुळं कसं मोबाईल एकदमच लवकरच खराब होऊन झाला. जाऊ द्या, आता भेटला हा, आता हा मी जपून वापरन. आणि असं सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. छान छान व्हिडिओला आता व्ह्यू देत जा, बघत जा. मी छान छान व्हिडिओ काढत राहीन आता इथून पुढं मस्तपैकी, तुम्हाला आवडेल अशा. तर का इथं चाललंय रे झुपटायचं, पोट दुखतंय म्हणती रेजूपट. तर चला भेटते आपण नंतर, गप्पा मारू आपण. आणि तुम्हाला सांगू का, याच्यात एवढी भारी सिस्टीम आहे. आपण अ, एखादा फोटो काढला आणि आपल्याला त्या व्यक्तीला कटवायचं आहे, तर त्यातून आपण त्यांना पूर्णपणे ब्लर करू शकतो. ब्लर म्हणजे पूर्ण काढू शकतो. असं नाही की तो व्यक्ती तिथं उभा होता आणि त्याच्यासोबत आपण फोटो काढला, ते पूर्ण कट होऊ, म्हणजे एकदमच छान, एकदम भूतासारखं नाही का टी व्हीत दाखवतात कधी कधी, तसं आहे. आणि हा वॉटरप्रूफ मोबाईल आहे. पाण्यात जरी बुडून आपण असा बाहेर काढला, जर आपल्याला पाण्यामध्ये व्हिडिओ काढायचा असेल तरी हा याच्यातून आपण काढू शकतो. तर असा मोबाईल घेतला आणि भाऊनी सजेस्ट केला होता मला की तू असाच मोबाईल घे म्हणून, तर त्याच्या म्हणण्याने घेतला आणि त्याच्या म्हणण्याने पण आणि हाच मोबाईल आवडला. एक होता लय भारी मोबाईल होता, तो जरा बजेटच्या बाहेर होता आपला, तो होता अडतीस हजाराचा. किती भारी होता ना तो. त्यांनी आम्हाला लांबचं, एकदम लांबचं दुकानातलं ॲड्रेस दाखवलं होता. तो पूर्णपणे क्लिअर दिसत होते, एकदम लांबचं होतं ते, आहे का नाही हो? एकदम क्लिअर. आणि तुम्हाला सांगते, मला एवढा मोबाईल घ्यायची हौस, ह्यांनी तो मोबाईल अजून जपून ठेवलाय माझा जुना मोबाईल, आणि मीच असे मोबाईल घेते. ते बोलले आता मी दिवाळीला घेणार आहे, आणि मी आत्ता सांगते, मी ह्यांना दिवाळीला माझ्यातर्फे मोबाईल घेणार. तुम्हाला शब्द आहे, ह्यांना माझ्यातर्फे मोबाईल घेणार मी, कारण बरेच वर्ष झाले तेच मोबाईल वापरले. मला म्हणजे नुसतं घ्यायला आवडतं मोबाईल. ह्यांना कसं पुढचं सिच सिच्युएशन काय आहे, काय आहे, कसं काय आहे, त्यांना मोबाईलची नाही आवड, अजिबात नाही. नको म्हणतात मला मोबाईल नको. असं नाही की पण अं, आवडत असेल, आहे का नाही हो? का आवडतो का नाही आवडत? नाही आवडत त्यांना मोबाईल, हा प्रकारच नाही आवडत. ते उगा आता ते वापरतात म्हणून वापरतात. तर चला आता बाय बाय. आता स्वयंपाक करायचा, आम्हाला लय उशीर झाला तिथंच, प्रचंड प्रमाणात एक दीड तास तरी लागतो ते प्रोसेस करायला मोबाईलची, त्याच्यामुळं चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लड़का लड़का मैं लड़का हूँ, मेरी इतनी है।
मी खूप खुश आहे आज. हे सगळ्या गोष्टी घरच्यांपासून लपवून ठेवल्यात, खास करून आई त्यांच्यापासून.
तुम कौन हो लड़का? लड़का हो ना?
आता मी स्टेटसला ठेवलाय, काय रिप्लाय येईन काय माहीत नाही, त्यांचा फोन येईनच थोड्या वेळाने. चला बाय बाय. व्हॉट्सॲप भाऊजी वापरतात ना, तर ते सांगतीलच आहे त्यांना वहिनींनी नवीन मोबाईल घेतलाय म्हणून.
अरे हाँ.
चला आता बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.